Sangli येथील कर्नार रस्त्यावरील पसायदान मुलींचे अनुदानित वसतिगृहात मुलींचा लैंगिक छळ केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. कुरळप पाठोपाठ सांगलीतही असेच प्रकरण उजेडात आल्याने खळबळ माजली आहे. वसतिगृहामध्ये इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या मुलींच्या निवासाची सोय आहे. संजय किणीकर व त्यांची पत्नी वर्षाराणी वसतिगृहाची देखरेख करतात. सध्या 23 मुली आहेत. मुलींच्या खोल्यांच्या दरवाजांच्या कड्या मोडल्या आहेत. त्या दुरुस्तीसाठी संस्थेने काहीच प्रयत्न केलेले नाहीत. त्यामुळे रात्रीच्या वेळी मुली दरवाजा पुढे करून झोपतात. वसतिगृहातीलच एका खोलीत संशयित किनीकर दाम्पत्य राहते. रात्रीच्या वेळी संजय किनीकर हा वसतिगृह परिसरात विनाकारण फिरत असे. 4 महिन्यांपूर्वी एक मुलगी लघुशंकेसाठी खोलीबाहेर आली होती, तेव्हा किनीकर तिथे उभा होता. तो या मुलीकडे पाहत थांबला. त्यामुळे मुलगी घाबरून खोलीमध्ये गेली. तिने खोलीतील मुलींना प्रकार सांगितला. दुसऱ्या दिवशी मुलीने संस्थापक अंगडी याच्याकडे तक्रार केली, पण अंगडी याने किनीकरवर काहीच कारवाई केली नाही. 2 दिवसांपूर्वी काही मुलींचे पालक त्यांना भेटण्यासाठी वसतिगृहामध्ये आले होते. त्यावेळी मुलींनी पालकांकडे किनीकर हा गेल्या 6 महिन्यांपासून लैंगिक छळ करत आहे, तसेच संस्थापक व मुख्याध्यापक त्याला पाठीशी घालत आहेत अशी तक्रार केली. त्यामुळे पालकांनी थेट शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर संस्थापक अंगडीसह चौघांना अटक केली आहे. नोव्हेंबर 2018मध्ये रात्रीच्या वेळी किनीकर मुलींच्या खोलीत शिरला. झोपेत असलेल्या मुलींच्या पायाला त्याने स्पर्श केला. एक मुलगी जागी होताच किनीकरने तिचा हात पकडला. तू माझ्यावर प्रेम करतेस की नाही सांग, असे तो म्हणाला. या मुलीने त्याच्या तावडीतून सुटका करून घेऊन दुसऱ्या खोलीत जाऊन झोपली. दुसऱ्या दिवशी सर्वच मुलींनी संस्थापक अंगडी, मुख्याध्यापक कारंडे यांच्याकडे तक्रार केली. पण या दोघींनी मुलींना हा प्रकार कोणाला सांगू नका, नाहीतर तुम्हाला नापास करेन अशी धमकी दिली. संशयित किनीकरची पत्नी वर्षाराणी किनीकर हिने मुलींना बोलावून घेतले. माझ्या पतीचे नाव घ्यायचे नाही आणि जर तुम्ही घेतले तर तुम्हाला सोडणार नाही अशी धमकी देऊन तिने अरेरावीची भाषा केली. या सर्व प्रकरणी संस्थेच्या संस्थापक मुख्याध्यापकांसह चौघांना अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्यांमध्ये संस्थापक नंदकुमार ईश्वरप्पा अंगडी, मुख्याध्यापक आप्पासाहेब महावीर कारंडे, कर्मचारी संजय अरुण किनीकर व त्याची पत्नी वर्षाराणी संजय किनीकर यांचा समावेश आहे.
नंबर 1 संजय अरुण किनीकर आणि त्याची पत्नी वर्षाराणी संजय किनीकर, आप्पासाहेब कारंडे, नंदकुमार अंगडी या 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यातले आरोप नंबर 1 संजय किनीकर हा मुख्य आरोपी आहे. त्याला दिनांक 21 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि आरोपी नंबर 2 ते 4 यांना MCR माननीय हुजूर कोर्टाने दिलेला आहे. तरी माननीय पोलीस अधीक्षक शर्मा सर, अप्पर पोलीस अधीक्षक बोराडे सर आणि DYS साहेब विरकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. यात आणखीन एक दोन मुलींनी अशा प्रकारचा घटना सांगितली आहे, त्याप्रमाणे त्यांचे स्टेटमेंट नोंदवून पुढील तपास करत आहोत.